खूप गरम होतंय सध्या, त्याच्यामध्ये भिजायला मिळत होतं. सगळ्यांना गरम होतंय आणि एवढं एवढंच झालं तर ठीक, नाही तर खड्ड्यात गेलं.
सारखं करतेय मी. उद्ध्वस्त.
सीझन 4 मध्ये होता, मी 3 मध्ये होते, तो विनर आहे. तरीही मला चिडवत असतो की तू सिनियर आहेस, सिनियर आहेस करून.
पण करण
त्याच्यामुळे आमचे खूप डिस्कशन्स होतात बिग बॉस बद्दल. तेव्हा मी एक असा पूर्ण एक हिस्टॉरिकल गेटअप घातलेला आहे, 3 किलो ज्वेलरी.
आणि दीड असं
त्याच्यानंतर आता इतके सुटसुटीत कपडे घालायला मिळतात.
तसं
आई मला फोन करते, आई म्हणते की बाकी सगळं ठीक आहे, तू वडिलांशी पण अशी बोलणार आहेस? जर कोणी वाईट वागलं किंवा जर मी रडत असेल तर आईला ते खरं खरं रडायला यायचं.
असायचं किंवा
त्याच्यामध्ये त्यांचा राग यायचा, "ए, तू तिच्याशी बोलू नको," असं वेडच लावलं ना, लय भारी माणूस आल्यावरती काय होणार.
फार वेळ म्हणलं महेश करण करायचे.
सर पण छानच होस्ट मला नाही असं कोणाला जाऊ द्यायचे त्या घरामध्ये. <laughs> I am very possessive about Bigg Boss house.
Hello नमस्कार, मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. बरं, आता मी आली आहे कलर्स मराठीची नवी मालिका अबीर गुलाल या मालिकेच्या सेटवरती आणि तुमच्या सगळ्यांची लाडकी अभिनेत्री म्हणजेच Gayatri Datar आता माझ्यासोबत आहे. गायत्री, कशी आहेस?
मी खूप मस्त आहे. How are you?
मी एकदम मस्त. प्रोमो बघितला, एकदम तडकता भडकता प्रोमो आहे शुभ्राचा, म्हणजे अशी मस्तपैकी ऑर्डर वगैरे देते, किती मजा आली. आणि हे कॅरेक्टर जेव्हा विचारलं शुभ्रा म्हणून, गायत्री काय रिॲक्शन?
पहिलं मी सांगेन, प्रोमो शूट करताना खूप मजा आली. म्हणजे तो पाऊसवाला प्रोमो होता ना, कारण ना मी पावसाचं शूटिंग कधी केलं नव्हतं याच्या आधी, आणि ना खूप गरम होतंय सध्या, त्याच्यामध्ये भिजायला मिळत होतं, जे खूप भारी वाटलं. एका पॉइंटपर्यंत भारी वाटलं आणि मग त्याच्यानंतर सगळ्यांना गरम होते आणि एवढं एवढंच करतेय मी, एवढी थंडी वाजायला लागली मला, कारण मी अनेक तास ओली होते. शुभ्राबद्दल सांगायचं झालं तर अत्यंत कमाल असं कॅरेक्टर आहे, खूप स्ट्रॉंग पॉवरफुल कॅरेक्टर आहे. Because Shubhra ही अत्यंत स्ट्रेट फॉरवर्ड मुलगी आहे, जी खूप कॉन्फिडंट आहे, पॅम्पर्ड आहे, अत्यंत श्रीमंतीत वाढलेली आहे आणि it's her way or the highway अशी आहे ती. तिच्या मनासारखं झालं तर ठीक, नाही तर खड्ड्यात गेलं, हा नाही तर उद्ध्वस्त अशी आहे.
उद्ध्वस्त.
आणि मी असं कॅरेक्टर कधी आधी केलेलं नाहीये, त्यामुळे मला तर खूप मजा येते बाबा.
कारण नक्कीच जशी दिसली आहेस आम्हाला आता प्रोमोमध्ये, तर यापुढे कशी दिसणार आहे हे बघणं खरंच रंजक असणार आहे. काय सांगशील, कशी मिळाली ही मालिका, सगळ्याच प्रोसेस कशा होत्या तुझ्यासाठी?
सो मला एक दिवस फोन आला कलर्स मराठीकडनं आणि विचारण्यात आलं ह्या भूमिकेसाठी, आणि मग त्याच्यानंतर पुढच्या सगळ्या प्रोसेस झाल्या, स्टोरी ऐकली, लुक टेस्ट झाल्या आणि मग फायनल झालं.
खूपच मला जेव्हा फोन आला तेव्हा मी खूप एक्साइट झाले, कारण मला अनेक काळापासून मी अशा भूमिकेसाठी थांबले होते. आणि कारण ॲज अन ॲक्टर ना काय नवीन नवीन वेगवेगळं करावंसं वाटतं ॲज अन आर्टिस्ट. आणि I felt की जोपर्यंत मला ते मिळत नाही, जसं मला एखादं कॅरेक्टर करायचंय तोपर्यंत आपण थांबून बघूया, थोडंसं वेगवेगळं काय काय तोपर्यंत आपण करून बघूया. आणि फायनली जेव्हा हे आलं तेव्हा मला खरंच खूप आनंद झाला. दो I knew की खूप चॅलेंजिंग असणार आहे हे सगळं आणि खरंच चॅलेंजिंग आहे अशा प्रकारचं कॅरेक्टर करणं जेव्हा तुम्ही पहिले असं काही केलेलं नाहीये किंवा ग्रे शेडचं सुद्धा मी याच्या आधी कॅरेक्टर केलेलं नाहीये. तर चॅलेंजिंग तर आहे, पण तितकीच मज्जा येते.
नक्कीच. आणि मालिकेतले दोघं कलाकार तुझ्या सोबत आहेत. अगदीच म्हणजे मला तर योगायोग वाटतोय, म्हणजे तुझी मालिका आली, तिथे बिग बॉसही आला, अक्षय केळकरही आहे आणि नव्याने पायल ही मालिकेमध्ये दिसणार आहे. काय सांगशील, ही सगळी कसं काय जमून आलंय, काय म्हणजे कसं काय भट्टी जमून आली इकडे, तिकडे बिग बॉस सुद्धा येतोय, कशी रिॲक्शन आहे तुझी?
<laughs> खूप कमाल भट्टी जमून आली आहे. कारण एकतर आमच्या तिघांची एनर्जी खूप मस्त एकमेकांबरोबर मॅच झाली आहे. त्याच्यामुळे खरं तर मजा येते. माझं फार शूटिंग झालं नाहीये त्या दोघांसोबत, पण जेवढं काय आम्ही फोटोशूट्स, प्रमोशन्सला जेवढं काय आम्ही भेटलोय, आम्ही खूप जबरदस्त आम्ही मजा केलेली आहे. आणि येस, अक्षय पण बिग बॉसमध्ये होता. बिग बॉस सीझन 4 मध्ये होता, आम्ही 3 मध्ये होते. तो विनर आहे. तरीही मला चिडवत असतो की तू सिनियर आहेस, सिनियर आहेस करून, कारण मी थर्ड सीझन मध्ये होते.
थर्ड सीझनची.
पण विनर तो आहे ना, त्यामुळे खरं तर सिनियर तो झाला. पण त्याच्यामुळे आमचे खूप डिस्कशन्स होतात बिग बॉस बद्दल आणि मज्जा येते. आणि पायल पण पुण्याचीच आहे, मीही पुण्याची आहे. उत्तम एक डान्सर आहे, अत्यंत उत्तम अभिनेत्री आहे पायल. तिच्याबरोबर काम करताना फार मजा येते. आणि खूप आमच्या सगळ्यांची भट्टी तू म्हणलीस तशी खूप कमाल जुळून आली. फक्त आमच्या तिघांचीच नाही, सगळ्यांचीच, म्हणजे डिरेक्शन टीम म्हणा, कॅमेरा टीम म्हणा, स्पॉट दादा, लाईट दादा, प्रोडक्शन, आमच्या सगळ्यांची एक कमाल भट्टी जमून आली.
नक्कीच, कारण इतकी छान म्हणजे तिघही बघताना खूप छान असे छान छान पॉप, पहिल्यांदाच अशी जोडी तिघांची वेगळी वाटते आणि नवीन काहीतरी घेऊन येते. काय सांगायला आवडेल, ही मालिका कशी पुढे वळण घेणार आहे, काय दिसणार आहे, काय बघायला मिळणार आहे? दोघीही एका घरातल्या तिकडे गेलेल्या इकडे गेलेल्या असं बघायला सुरुवातीलाच मिळते, पण यापुढे रंगद्वेष किंवा अजून काही असं बघायला मिळणार आहे?
सो जसं तुम्ही प्रोमोमध्ये बघितलं की त्या दोघी एक्सचेंज झालेल्या असतात आणि त्याच्यामुळे काय होतं ना, शुभ्रा आणि श्रीचं नशीब गुंतलेलं आहे एकमेकींमध्ये आणि हा गुंता सुटतो का अजून वाढतो का काय होतं, मग अगस्त्य त्या गुंत्याचं अजून काय, अगस्त्य आल्यामुळे त्या गुंत्याचं अजून काय होतं. सो हे सगळं बघण्यासाठी तुम्हाला अबीर गुलाल बघावीच लागेल, जी 27 मे पासून संध्याकाळी 8:30 वाजता आपल्या कलर्स मराठीवरती येणार आहे.
बरं, आणि आत RJ म्हणून दाखवली दाखवली आहेस, पण तुझं काम खरं तर ती करते आहे, तुझा आवाज आहे ती. पण गायत्रीला कधी असं आरजेइंग करायला आवडेल का? काय रिॲक्शन तुझी?
मला कधीतरी खरंच ट्राय करायला आवडेल. कितपत जमेल माहिती नाही, पण मला आवडतात नवीन-नवीन गोष्टी ट्राय करायला आणि मी बडबडी आहेच आहे. त्याच्यामुळे येस, मला आवडेल ट्राय करायला कधीतरी.
आणि त्याचसोबत तुझे आउटफिट्स खूप सुंदर आहेत. अगदीच सुरुवातीपासून ज्वेलरी, आउटफिट्स सगळ्यांची परफेक्टली काळजी घेण्यात आली आहे. तुला किती एन्जॉयबल वाटतंय आणि तुला कॅरी करणं किती सोपं किंवा काय कठीण वाटतंय ह्याच्यातलं?
खरं सांगू का तर खरंच देविका म्हणून आहे, देविका मांजरेकर, ती आमचं स्टायलिंग करतेय आणि तिने खरंच खूप विचार करून आउटफिट्स, ज्वेलरी, म्हणजे अगदी छोट्या-छोट्या गोष्टी, अंगठ्यांपासून सगळं तिने खूप विचार करून दिलेलं आहे. आणि खूप मला पण मजा येते की एका वेगळ्या अवतारमध्ये मी आता येणार आहे सगळ्यांच्या समोर, ज्याच्यात मी आधी कधीच दिसले नाहीये. आणि सिन्स ना मी ह्याच्या आधी जे काही शोज केलेत किंवा आता ह्याच्या आधी मी अहिल्या करत होते, तेव्हा मी एक असा पूर्ण एक हिस्टॉरिकल गेटअप घातलेला आहे. जस्ट आता काही महिन्यांपूर्वी ती मालिका संपली. एक पूर्ण हिस्टॉरिकल गेटअप, 1.5-3 किलो ज्वेलरी, असं सगळं खूप काय काय होतं त्याच्यामध्ये. सो त्याच्यानंतर आता इतके सुटसुटीत कपडे घालायला मिळतात ह्याचा मला खूप आनंद होतोय. आणि मला स्वतःलाही नॉर्मल आयुष्यात पण असे कपडे घालायला आवडतात किंवा एक छान राहायला आवडतं, छान प्रेझेंट करायला आवडतं स्वतःला. तर येस, खूप मजा येते त्याच्यामुळे सुद्धा. आणि I am sure लोकांना आवडेल. हा माझा नवीन जो लुक आहे तोही लोकांना खूप आवडेल.
नक्कीच. मला पण तो खूपच आवडला आणि खूप असा छान वाटला. तुझ्यावर पण तितकाच सूट होतोय आणि छान त्या कॅरेक्टरला पण सुंदर वाटतोय. बरं, घरच्यांची काय रिॲक्शन? पहिल्या प्रोमोवरती घरच्यांची काय रिॲक्शन?
अरे बापरे, खरं सांगू का, म्हणजे आईला मी सांगितलं होतं की आता इतके इतके वाजता प्रोमो येणार आहे, बघ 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 म्हणून. तर आई माझी वहिनी असे सगळे घरातले लावून बसले होते टीव्ही आणि थांबले होते प्रोमोसाठी. प्रोमो झाला तसं आई मला फोन करते. आई म्हणते की बाकी सगळं ठीक आहे, तू वडिलांशी पण अशी बोलणार आहे सिरियलमध्ये? मी म्हणलं हो आई, सिरियलमध्ये बोलणार आहे, मी खरी नाहीये ना अशी, तुला माहिती आहे की नाही? पण माझ्या आईचं हे एक वैशिष्ट्य मी सांगते तुला की जेव्हा मी आधी पण ज्या सिरियल करत होते ना, तेव्हा पण त्याच्यात माझ्याशी जर कोणी वाईट वागलं किंवा जर मी रडत असेल तर आईला ते खरं खरं रडायला यायचं, किंवा ते जे कोण विलन असायचं माझ्याशी वाईट वागत असायचं त्याच्यामध्ये, ते त्यांचा राग यायचा, ए तू तिच्याशी बोलू नको असं. म्हणलं आई अगं ती खरी चांगली आहे, तू भेटलीयस की तिला, मग ती ऍक्टिंग करतेय. सो हे सगळं तिला माहित असून, अनेकदा ती सेटवरती सुद्धा येऊन गेलेली असून तिला ते खूप खरं वाटतं बघताना, जे मला इतकं गोड आणि इतकं इनोसंट वाटतं ना.
खरंच, कारण म्हणजे आईच एक तुझ्या मालिकांमध्ये किती गुंतलेली आहे एक रिअल प्रेक्षक बनून, हे कॉम्प्लिमेंट किंवा कमेंट नक्कीच मिळत असतील त्याच्यामुळे तुला तिकडूनच.
येस.
बरं, नुकताच बिग बॉसचा सुद्धा प्रोमो आउट झाला आणि रितेश दादा यावेळेला होस्ट करतोय. गायत्रीची याच्यावरती काय रिॲक्शन आहे आणि प्रोमो बघितलास तेव्हा काय वाटलं?
मी प्रोमो बघितला आणि मला एवढं भारी वाटलं, पार वेडच लावलं ना, लय भारी माणूस आल्यावरती काय होणार आहे. आणि येस, म्हणजे महेश सर पण छानच होस्ट करायचे, पण I am sure Riteish Deshmukh एक वेगळा फ्लेवर, एक वेगळी एनर्जी बिग बॉसला आणणार आहे असं मला वाटतंय. आणि all the best to him and Bigg Boss. I am super excited to see this new season.
Okay, मला फक्त आता शेवटचा प्रश्न की तुझ्या फ्रेंड्स ग्रुपपैकी, सेलिब्रिटी फ्रेंड्सपैकी कोणत्या एका सेलिब्रिटीला आता बिग बॉसच्या घरात सोड पाठवायला आवडेल?
अरे बापरे, मी या प्रश्नाचं उत्तर नाही देऊ इच्छित, कारण मला नाही असं कोणाला जाऊ द्यायचंय त्या घरामध्ये. <laughs> I am very possessive about Bigg Boss house.
म्हणजे कसं आहे, ग्लोरी मला मिळाले, मलाच राहू दे.
माझं माझे मलाच राहू दे.
भन्नाटही. Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा. या मालिकेच्या निमित्ताने प्रेक्षकांचं प्रेम तुला असंच मिळत राहो. Thank you.
Thank you, thank you so much.